तर बॅगमधनं मी हे पेढे बाबांना कपडे वगैरे दाखवले, क्रिशाने कपडे घालून पाहिले. त्यानंतर आम्ही कॉर्न आईस्क्रीम वगैरे खाणं झालं आणि आता आता वाजतात रात्रीचे 11:15. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर एवढा सगळा प्रवास करून फायनली मी आली आहे माझ्या माहेरी जळगावला. तर आता सध्या आम्ही स्टेशनवर पोहोचलो आहे आणि आता वाजत आहेत 3:45. तर घरी जाता जाता आम्हाला 4:15 होतील. आणि हे आता जळगावचं स्टेशन आहे मागे, जळगाव रेल्वे स्टेशन. आणि हे गेले अकोल्याला. तर ताई आली आहे माझ्यासोबत. आम्ही सगळे आता ऑटो करतो आणि घरी जातो आणि मग घरी ऑटो करतो आणि जिलेबी पण घ्यायला आलोय. तर आम्ही पोहोचलो आईच्या घरी. घरी आलो तेव्हा आई डीमार्टला गेलेली होती ज्यूस आणण्यासाठी क्रिशाला, आणि गर्दी असल्यामुळे तिला आत्ता आली ती घरी, फक्त बाबाच होते. आणि क्रिशा आणि आदर्श गेले आजी जवळ, ग्रॅनी जवळ आहे ना क्रिशा?
अरे केश केश केश.
आदर्श
आदर्श नाही का आदर्शला
आदर्शला गुलाबजाम आवडतात, तर आईने हे बनवून ठेवले आणि खव्याचे आहेत गुलाबजाम, त्याला खूप आवडतात. तो तेच विचारत होता ग्रॅनी बनवले का. तर हेच सामान घ्यायला आई गेली होती, मॅगी बिस्किट वगैरे, मोनॅकोचे बिस्किट आहे, मॅगी आता करून खाऊ घालते दोघांना, तिघांना, चौघांना. आणि ज्यूस आणला हा क्रिशासाठी. तर हे असे ज्यूस आम्हाला अकोला किंवा शेगाव इकडे भेटतच नव्हते, म्हणून मग आता आईला म्हटलं आण, तिला खूप तिकडे ती ज्यूसच पिते युकेला, त्यामुळे.
हे ओरिओ आहे.
आणि ओरिओ आणले क्रिशासाठी, डबल क्रीम आणलं ओरिजिनल. तर आता आम्ही चहा वगैरे घेतो आणि पोरांसाठी मी मॅगी करते आणि मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते.
बापरे, मला आनंद नाही झाला. एवढी गर्दी ना पाहिजे, परेशानी झाली का नाही खूपच.
तर बॅगमधनं मी हे पेढे वगैरे आपलं खाण्याचं सगळं काढून घेतलं आणि आईबाबांना प्रसाद पण दिला. शेगावचा हे लाडू होता याच्यामध्ये, तर इथे लाडू आहे बुंदीचा, पेढ्याचे 2 डबे होते. आणि हे बघा, हे घेतलं शेगाव पिंड घेतली.
हो ना, छान आहे, खूप सुंदर.
आणि हे म्हणे पाहिजे पिंड, यांनाच घ्यायची होती, हे यांच्याच आवडीचं घेतलं, विठ्ठल रुक्माई.
हो, छान आहे. खूप सुंदर आहे.
आणि श्रावण महिन्यात पूजा करायला छान आहे ना.
हो, छान. आपल्या केंद्रात नदी नारायण पाहिजे. हे घे दीदी तिचं.
ओके, आईने आमच्यासाठी चहा ठेवला आहे. आता संध्याकाळचे 4:45 होत आहेत, 4:30 4:45. आणि क्रिशाचं ऑलरेडी दूध घेऊन झालं आहे. तर आता आम्ही आईच्या हातचा चहा घेतो आणि मुलांना मॅगी पण करायची आहे. तर आई म्हटली आधी चहा वगैरे घेऊन घ्या, दूध वगैरे, आणि मग थोड्या वेळाने 6 वाजता वगैरे मॅगी करते मुलांसाठी. तर मला साय खूप आवडते चहावर, तर तेच आई म्हणत होते की साय घे.
घे.
आणि काय ब्रेड आहे की टोस्ट आहे?
टोस्ट आहे, ब्रेड आहे, काही खारी आहे.
ब्रेड पण आहे का?
ब्रेड नाही रे बाबा, ब्रेड.
टोस्ट आणि खारी.
हा.
आणि बिस्किट क्रॅकजॅकचे, पोरांना क्रॅकजॅकचे बिस्किट.
पार्ले आहे, क्रॅकजॅक आहे आणि मोनाको सगळं चांगलं.
आमचा चहा वगैरे घेणं झाला आणि मी जे फ्लिपकार्टवरून मागवलं होतं सामान ते इथेच मागवलं होतं. तर हे जॅकेट मागवलं होतं मी माझ्यासाठी, तर ते सामान आता आई दाखवते.
टॉप आहे तिचा क्रिशूचा.
हे क्रिशासाठी घेतलं आईने बड्डेला, तिच्या बड्डेसाठी.
Wow, Kiku.
वा, सॉफ्ट वेल्वेट ड्रेस. आणि हे रक्षाबंधनला घालायचे ना Krisha? You want to wear on Rakshabandhan. हे नाही, हे तर याला घालेल संक्रांतीला.
Wow, Kiku.
हे बघ, हे Bye.
Wow.
हो, खूप सुंदर आहे.
तू पाहिले नव्हते का?
नाही.
आईने दाखवलं पण एवढं समजले नव्हते ते.
हे बाय, हे बाय, किती छान आहे.
Wow,
Wow, Krisha will wear on Rakshabandhan.
How many she will wear?
अजून एक आहे.
याची पॅन्ट आहे क्रिशू त्याची.
असं मोठ्यामध्ये आहे का आर्याच्या मापाचं बघशील जरा?
Wow!
आवडलं मला.
मस्त आहे पॅन्ट, छान.
Yeah.
तर हे घेतले.
कितीला आहे बघशील बरं?
हो होय, सगळे असे मागवले ना, प्राइस लक्षात नाही, पण
Wow.
हा, लक्षात नाही
कमीच ह्याचे.
काय बाई, ही ओढणी आहे त्याची.
राहत.
Yours? Wow, Kiku.
हे ब्लॅक कलरचं
No, it's not mine.
हे हा फ्रॉक आहे.
संक्रांतीला घालायला. This is also for birthday, birthday frock.
Wow. This is mine.
This is my.
Yes,
Yeah.
झालं.
dress.
एक दोन.
Yeah.
आणि
पाहिजे तुझे चहा बिस्किट काही आहे बरं खाली आदर तर. हा, हे तर राहिलाच हे.
हो, इथे आहे. हे काय? हा
थोडी शाळा हे तुझा ड्रेस.
माझा कोणता?
हे सेमच ते अदिती दीदी.
हा एक होता.
Bye bye.
हा हा एक माझ्यासाठी याने घेतला.
हे काय
पडलं
तुमचं मोबाईल
तिचे. तर हा शिवावं लागेल असं ओपन आहे इकडनं.
बघ किती सुंदर आहे. बाय बाय.
ये this is like this.
हे हे वरचं बाय किती छान आहे.
आणि हे त्याच्यावरचं टॉप ब्लाऊज शिवावं लागेल आणि ओढणी.
ओढणी घ्यावी, ओढणी पाय केवढी मोठी आहे.
दुपट्टा.
ओढी शाळा.
दाखवा.
हे कशावरून बोलवली याने?
नाही.
फ्लिपकार्ट.
फ्लिपकार्ट. हे सगळं सामान मी फ्लिपकार्टवरून बनवलं. हे जे कपडे आणले होते ते एक एक घालून पाहणं सुरू आहे तिला.
ए, वा मऊ सॉफ्ट सॉफ्ट आहे ना क्रिशा?
वाव क्रिशा, तर आधी हा तिला घालून पाहिला तर एकदम परफेक्ट झाला आणि खूप छान पण दिसत होता.
सॉफ्ट आहे ना बेटा?
आता हा वेल्वेटचा जो आहे तो घालून पाहते.
ओ वा वा.
वा, हे
See camera.
ग्रँडपाला दाखव.
सॉफ्ट सॉफ्ट आहे आणि इथे बेल्ट पण आहे ऑलरेडी. बघ बघ.
दाखव आजोबांना दाखव ना.
Wow.
ते म्हणे गेराचा फ्रॉक बाबा. क्रिशू पाय ना इकडे.
नाही ना, ते घेराचे फ्रॉक खूप जागा पण हे होते.
बाई किती गोड दिसते बाई ना.
ए क्युटी पाय, look at me.
बाळा किती मस्त आहे. आलं ना.
Wow.
खूपच मस्त दिसते.
वा, हा ब्लॅक ड्रेस पण तिला घालून बघितला, एकदम परफेक्ट होते सगळे ड्रेस. थोडी मोठी साईज मागून होती मी, 4 ते 5 की 5 ते 6 अशी.
पण तिला आताच परफेक्ट झालं ते ठेव.
Not your fitting.
तर हा आर्यासाठी ताईने घेतला होता, तर एकदाच घातला म्हणते ती.
आदित्यच्या पोरीने आदित्यच्याच पोरी.
तर हे क्रिशासाठी तिने आणला. आता सध्या तिला लांब होतोय, पण पुढच्या वर्षी होईल असं वाटतं.
आदित्यच्या पोरीला पटकनच
You like it?
वरचं व्यवस्थित झालं तिला ब्लाऊज.
घालेल.
हो.
खूप बडा है.
मिरर में देखो, मिरर में.
तर इथे मुलांसाठी मॅगी बनवली आणि ए चला मॅगी खायला चला. आदर्श, अदिती, क्रिशा वरती बसते,
नाही.
चला लवकर घ्या.
माझी
अदिती दीदीला देते. तर इथे यांचं राख्या दाखवणं सुरू आहे आणि हे आर्याने बनवलं स्वतः चौघांसाठी. आदर्श, सॉरी आर्या, हे आदर्श, तर बिग बिग आदर्श ब्रदर.
मामला. हा ब्रदर.
तर ह्या तीन बहिणी आणि आदर्श एकच भाऊ आहे. तर तिने ती चौघांसाठी राख्या बनवल्या. अशा क्रिशासाठी के ना, हे अदिती दीदी, हे आर्या.
हो.
वा, हे क्रिशाला युनिकॉर्नची आणली का?
अच्छा. नाही, माझी मला बाबांनी दिली, मला बाबांनी घेऊन दिली.
हे तुझी आहे. You want? आपण जाऊ आणायला आता. हां, क्रिशासाठी युनिकॉर्नची पाहिजे. पेपा पिग आणू. हे इथे पेपा पिगचं पण पिक्चर आहे.
किटीचा पण आहे बघ, हे बघ.
हॅलो किटी. ते छोटी है की नहीं?
आणि आदर्शसाठीच हे आणलं होतं वॉचसारखं. ह्याच्यात लाईट पण लागतो, पण हे लहान होतं. याच्यावर लिहिले ब्रो, स्मार्ट ब्रो लिहिले, पण मग लहान होतं त्याच्या हाताला, तर ते क्रिशाला
स्मार्ट.
आरू थांब ना. आर्या,
बरोबर होईल ती वॉच. मग आदर्शसाठी आता दुसरी आणावी लागेल.
आर्या, आर्या.
6:30 वाजता आमची मॅगी वगैरे खाऊन झाली आणि बाबांनी आमच्यासाठी इथे कॉर्न आणून ठेवले होते, कारण आदर्शला खूप आवडतात आणि मलाही आवडतात. तर हे कॉर्न आणून ठेवले. आता बिलकुल पण भूक नाही आहे, पण बाबा भाजतायत आमच्यासाठी. तर हे छान गरम गरम आता कॉर्न भाजले, तर आता आम्ही हे कॉर्न खातो. आणि आता स्वयंपाकासाठी काय आहे ते पण मी तुम्हाला दाखवेन. आम्हाला कपडे वगैरे दाखवले, क्रिशाने कपडे घालून पाहिले. त्यानंतर आम्ही कॉर्न खाल्ले आणि आता जेवणासाठी आणली शेवभाजी, कारण आदर्शला खूप आवडते. तर रेड सब्जी म्हणतो याला, कारण असं छान याला ग्रेव्ही, लाल ग्रेव्ही असते. आणि तशी पण खानदेशची शेवभाजी आणि भरीत प्रसिद्ध आहे. तर शेवभाजी आणली आहे आणि काजू करी आणली आहे. आणि इकडे ताई पोळ्या करते. तर आता थोड्या वेळाने आम्ही जेवायला बसतो, कारण भाज्या ऑलरेडी रेडीच आहेत आणि पोळ्या पण होतील. तर आधी पोरं जेवतील आणि मग आम्ही जेवतो. आणि सगळ्यांची जेवणं वगैरे झाली आणि आम्ही तिघे आता वॉक करायला निघालो, ताई, मी आणि आदिती. तर मुलांना घरीच ठेवलं, कारण थोडं दूर चालत जायचं होतं. आम्हाला आईस्क्रीम कुल्फी वगैरे घ्यायची आहे पार्सल. तर काय घेते आणि कसं आहे ते आईस्क्रीम आणि कुल्फी ते मी तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये. बस थोड्याच अंतरावर आहे आता, 2-3 मिनिटात आम्ही तिथे पोहोचतोच. तर इथे अशा सगळ्या गाड्या लागलेल्या असतात, त्याला DSP चौक म्हणतात ना, DSP चौक म्हणतात. तर इथे मसाला डोसा, त्यानंतर सोडाचे आहे. तर इथे सगळे मस्त गर्दी आहे लोकांची इथे सगळ्या स्टॉलवर. त्यानंतर तिकडे चाट वगैरे आहे, कचोरी, समोसा आणि पाणीपुरीचं पण आहे. आणि तिकडे समोर आईस्क्रीम आणि कुल्फीचं पण जे हे आहे, गाडी आहे. तर तिथेच आता आम्ही जातोय.
या गाडीवर दाबेली, चीज दाबेली, पाणीपुरी वगैरे आहे. या छोट्या गाडीवर शेवपुरी. काही गाड्या बंद पण झाल्या आहेत. तिथे ऑमलेट वगैरे आहे. आणि ते जे दिसते मुस्कान आईस प्लेट म्हणून, तर तिथे मला वाटतं गोला वगैरे मिळत असेल. आणि हे इथे आहे आईस्क्रीमचं महावीर आईस्क्रीम. आणि समोर गेलं की इथला चांगला म्हणजे छान चौक आहे इथे रत्नावली चौक म्हणून. तर आम्ही जाऊ समोर, तो पण दाखवतो, खूप सुंदर आहे कारण तिथे वॉटर फाउंटेन वगैरे सुरू असतात. आणि हे जवळच इथे पार्क आहे. तर हे पार्क पण खूप मोठं आहे. तर मुलांना कधी आणलं की मग मी याचा पण व्हिडिओ बनवेल. त्यानंतर इकडे पावभाजी चायनीजचं पण आहे. मागच्या वेळेस आम्ही इथे चायनीज सूप वगैरे पिलं होतं तिकडे येण्याच्या आधी, कारण तिकडे गेल्यावर खूप अशा गोष्टींची आठवण येते. तर ह्याच स्टॉलवर मी पिलं होतं चायनीज सूप. तर आईस्क्रीमचं इथे एकच आहे, हे एकच गाडी लागली आहे. तर इथे आता विचारतो, कारण बाबांना कुल्फी खायची आहे, पोरांना आईस्क्रीम खायची आहे. तर बघतो काय काय यांच्याकडे अवेलेबल आहे ते.
हा, इथं
तर इथून मी 2 कुल्फ्या घेतल्या, कारण बाबांना कुल्फी खायची होती. आणि मँगो फ्लेवर घेतला कपमध्ये मुलांसाठी. तर 6 कप घेतले मँगो फ्लेवरचे. भाऊंचे उद्यान म्हणून आहे आणि आईबाबांच्या घरापासून खूप जवळ आहे, वॉकिंग डिस्टन्सवरच आहे आणि खूप मोठं आहे. यामध्ये बरंच एक्झरसाईजचं सामान ठेवलं आहे. नंतर चेसबोर्ड बनवला आहे मोठा. तर आदर्शला इथे खूप आवडतं, पण तेच आता बंद झालं आहे. तर आणेल मी त्यांना आता एक 4-5 दिवसात. आणि हे आहे रत्नावली चौक, काव्य रत्नावली चौक. तर इथे संध्याकाळी खूप जास्त गर्दी असते. आता तरी 10 वाजता आहेत, 10 सव्वा दहा होत आहेत. आणि दोन्ही साईडला छान कलरफुल वॉटर फाउंटेन लावलेत. तर इथे लोक असे मस्त आरामात रिलॅक्स बसलेले असतात. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या वगैरे दिसतात, वॉकसाठी येतात. हे उद्या रक्षाबंधन असल्यामुळे यांनी असं इथे लावलंय रक्षाबंधनच्या मंगल शुभेच्छा. म्हणजे जे जे काही असतं, जसं शिवाजी शिवजयंती असली किंवा दिवाळी असली, जे जे सण येतात त्यानुसार इथे त्याचं पोस्टर या चौकात ते लावतात. तर इथे पण रक्षाबंधन निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा असं छान मोठं पोस्टर लावलंय. तर हा आहे जळगावचा काव्य रत्नावली चौक. आणि जे मी म्हटलं ते इथे चालू असतात फाउंटेन आणि इथे असे बसण्यासाठी जागा केल्या आहेत. तर अशीच जागा त्या साईडला पण आहे आणि फाउंटेन पण आहे. आणि ह्या साईडला पण गाड्या लागलेल्या असतात खाण्याच्या. मला राखीची पण गाडी दिसते, तिथे राखी पण आहे विकायला. हे राखीच्या शॉपवर थांबलंय कारण खूप सुंदर सुंदर राखी इथे दिसत आहेत. तर मला घ्यायची होती क्रिशासाठी, आदर्शला बांधण्यासाठी. तर बघते इथे काय मिळतंय का. आणि क्रिशाला तिच्यासाठी स्वतःसाठी तिला बार्बी किंवा पेपा पिगची पाहिजे होती. तर बघते इथे मिळते का. खूप सुंदर सुंदर आहेत ते, धाग्यांचा कलर खूप छान आहे, पिंक, ऑरेंज, रेड वगैरे, स्काय ब्ल्यू आहे.
कलर बघ.
कार्टूनमध्ये जे क्रिशाला हवं होतं तसं नव्हतं, तर आम्ही देवराखी घेतो इथनं.
कलर बघा. हा देऊ का पिंक मध्ये?
सगळ्याचे दोन दोन घेऊन घे, ऑरेंज, पिंक, रेड. तर इथून आम्ही ह्या देवराखी घेतोय आम्हाला बांधण्यासाठी. मी घरी येता येता बरंच आईस्क्रीम आणि कुल्फी मेल्ट झाली, कारण इथे खूप गरमी आहे. तर आता एक एकच खूप मी आणलं होतं. आदर्शला कुल्फी पाहिजे होती, त्याला म्हटलं उद्या आणेल बेटा. Okay kulfi. How is it Krisha? Nice.
Mummy वेरीस.
उपयोग करून आणलं सगळ्यांना, असं काय त्याने म्हणतात सर.
चांगलं आहे टेस्ट? टेस्ट चांगले.
हे कोणाचं आहे?
आदर्श म्हणत होता त्याला कुल्फी पाहिजे,
पूजा दीदीच आहे.
मला नकोय, पाहिजे का?
देऊन दे मला.
ते काय आहे ते लाल
मला दे.
दे आरूला, दे आरूला.
काय?
मला.
थांब, अर्धे अर्धे देते. आमचं आईस्क्रीम वगैरे खाणं झालं आणि आता आता वाजतात रात्रीचे 11:15 आणि उद्या रक्षाबंधन आहे, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी मेहंदी काढण्याचं ठरवलं. तर आर्याची काढून झाली आहे, क्रिशाची काढून मोडून पण झाली आहे. क्रिशाची show your mehndi, that hand.
Did you don't see anything you like?
तर तसं तिकडे आम्हाला एवढी Mehndi वगैरे काढायला मिळत नाही, म्हणून मी पण हातावर काढून घेते.
Look, there's no orange.
अरे ती उद्या रांगेल.
तर अदितीला खूप छान काढता येते मेहंदी.
उद्या. म्हणजे
तर आता पूर्ण झाली मेहंदी की मग मी दाखवते कशी झाली ते. आणि मी फक्त बॅक हँडवरच काढून घेते, कारण मग ते समोरून असलं की खूप काही कशाला हात लावता येत नाही ड्राय होईपर्यंत. तर फक्त बॅकलाच काढते. पूर्ण कंप्लीट झाली की मग मी दाखवते. तर एका हातावर काढून झाली मेहंदी आणि खूप सुंदर काढली अदितीने.
Did Arya sleep?
आणि क्रिशाला पण दाखवायची तिची मेहंदी परत.
दुसरे हातावर काढते काय आता? अरे आता काढते बरं.
तर आता दुसऱ्या हातावर थोड्या वेळाने काढते, कारण तिने आर्याला काढून दिली, क्रिशाला काढून दिली, तर तिला पण थोडं टायर्ड वाटत होतं. तर आणि ताईला पण काढायची. दुसऱ्या हातावर मी मग नंतर काढते आणि मग उद्या तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर शेगाववरून आम्ही जळगावसाठी निघालो, जवळपास 12:30ला निघालो, कारण 1:15ची ट्रेन होती आणि कारण मंदिरापासून स्टेशन जास्त दूर नाही आहे आणि यांची ट्रेन 1 वाजता होती, त्यामुळे हे आधी अकोल्याला निघून गेले आणि आम्ही जळगावला आलो आणि ताई पण आली आहे सोबत. तर आम्ही 4 वाजता घरी पोहोचलो इथे आणि आईकडे. आणि उद्या ताईला जायचं आहे परत, कारण परवा तिच्या मुलीची म्हणजे आर्याची एक्झाम आहे, तर उद्या रक्षाबंधनसाठी म्हणून ती आली सोबत. त्यानंतर घरी आल्यानंतर मग आईला मी सामान दाखवलं, काय काय आमची खरेदी झाली शेगावला ती. आणि आईने पण कपडे दाखवले क्रिशासाठी काय काय घेतले आणि माझे ड्रेस, यांच्यासाठी कुर्ता घेतला, आदर्शसाठी कुर्ता घेतला आणि असेच कपडे वगैरे दाखवत होते. क्रिशाला सगळे घालून पाहिजे होते, मग तिला घालून दाखवले, तर सगळे व्यवस्थित झाले, एकदम परफेक्ट झाले तिला. येस क्रिशा. आणि उद्या रक्षाबंधन आहे म्हणून आम्ही मेहंदी वगैरे काढली. तर आणि मग आईस्क्रीम वगैरे घ्यायला गेलो होतो जेवण झाल्यावर. तर असा होता आजचा व्हिडिओ. आणि आता तेच इथे असल्यामुळे, भारतात असल्यामुळे असंच खूप लेट लेट होते झोपायला. आता 12 वाजता आहेत. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आणि क्रिशा पण आली व्हिडिओ एंड करायला. आर्या पण आले का आदर्श आला? होप तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडेल. आवडला तर नक्कीच
करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची
काळजी घ्या, मस्त राहा, खुशी राहा.
मस्त राहा.
लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
जय श्री कृष्ण.